क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया.
नमोबुद्धाय, जय भीम. सव्वीस नोव्हेंबर अर्थात संविधान दिन. भारताच्या निर्मितीचा हा मंगल दिवस आपल्या इतिहासातील अभिमानास्पद पर्व आहे. या दिवशी आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अद्वितीय कार्याचे स्मरण करतो. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून बाबासाहेबांनी जे अमूल्य योगदान दिलं, त्याला जगात कोणत्याही उदाहरणाने तोलू शकत नाही. मसुदा समितीमध्ये बाबासाहेबांसोबत अनेक दिग्गज सदस्य होते, जसे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, एन गोपाल स्वामी, मोहम्मद सादुल्ला, बी एल मित्तल आणि डी पी खेतान. परंतु त्यांच्या सहकार्याचा अभाव असूनही बाबासाहेबांनी आपल्या अफाट ज्ञान, अथक परिश्रम, दूरदृष्टी आणि दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर भारतीय संविधानाची निर्मिती केली. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसाच्या अथक प्रयत्नातून घडलेले संविधान आज आपल्याला समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्वाचे अधिकार प्रदान करते. बाबासाहेबांनी घडवलेले संविधान केवळ एक कायदा नव्हे, तर लोकशाहीचं मूलभूत तत्व आणि प्रत्येक भारतीयाच्या हक्काचे संरक्षण करणारे शाश्वत मार्गदर्शक आहे. आज संविधानाचा सन्मान करत आपण बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा करूया आणि आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी योगदान देऊया. जय संविधान, जय भीम, जय भारत.